मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळात आमदार चंद्रकांतदादा पाटील यांचा समावेश झालाय. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांनी शिवाजी चौकात जल्लोष केला. त्याचप्रमाणे कागलमध्ये नामदार हसन मुश्रीफ यांच्या कार्यकर्त्यांनी तर गारगोटी आणि भोगावतीमध्ये प्रकाश आबिटकर यांच्या कार्यकर्त्यांनीही आनंदोत्सव साजरा केला. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील यांचा मंत्रिमंडळात पुन्हा एकदा समावेश झालाय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते ते कॅबिनेट मंत्री असा प्रवास नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचा झाला असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आमदार पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच छत्रपती शिवाजी महाराज चौकात कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी आणि मिठाई वाटून आनंद साजरा केला. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आनंद उत्सवात महेश जाधव, अशोक देसाई, विराज चिखलीकर, विजयसिंह खाडे पाटील, अशोक ठाणेकर, माधुरी नकाते, विद्या बागडी, संग्राम जरग, दिलीप बोंद्रे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. आज 39 मंत्र्यांनी नागपुरात मंत्रिपदाची शपथ घेतली. या शपथविधीचं भोगावतीमध्ये मोठ्या स्क्रीनद्वारे प्रक्षेपण करण्यात आलं. राधानगरी मतदारसंघाचे आमदार प्रकाश आबिटकर यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. फटाक्याची आतषबाजी, गुलालाची उधळण आणि साखर पेढे वाटून जल्लोष केला. राधानगरीला पहिल्यांदाच मंत्रिपद मिळाल्यानं राधानगरी मतदारसंघामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. खाते वाटपामध्ये आबिटकर यांना कोणतं खातं मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यावेळी तानाजी पाटील, विजय पाटील, अमर डोंगळे, अण्णा चौगुले, दीपक पाटील, अशोक भोसले, बाळासाहेब बेलेकर, दिग्विजय पाटील, सुरेश पाटील, शांताराम बुगडे, सुनील mahadik, संदीप मगर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. कागल गडहिंग्लज उत्तूर विधानसभा मतदारसंघातून सहाव्यांदा विजयी झालेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार हसन मुश्रीफ यांनी आज नागपूरमध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्याचं थेट प्रक्षेपण कागलच्या गैबी चौकात दाखवण्यात आलं. यावेळी मुश्रीफ समर्थकांनी कागल इथं फटाक्यांची आतषबाजी करत मोठा जल्लोष केला. कागलचं ग्रामदैवत श्री गहिनीनाथ गैबी पिराला गलेफ अर्पण करत कार्यकर्त्यांनी साखर पेढ्यांचं वाटप केलं. तसंच शहरातून विजयी रॅली काढण्यात आली. ठिकठिकाणी मंत्री मुश्रीफ यांच्या अभिनंदनाचे फलक सुद्धा लावण्यात आले होते. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, प्रकाश नाळे, प्रवीण काळबर, विवेक लोटे, संजय ठाणेकर, संजय चितारी, संजय फराकटे, इरफान मुजावर, शानूर पखाली, सम्राट सणगर यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.